स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या दर्यापूर आढावा बैठकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा ग्रामीणचे सरचिटणीस कुलदीप काळे यांच्या संकल्पनेतून ओपिरिस बायोटेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड पुणे व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दर्यापूर यांच्या संयुक्त विद्यमाने माती परीक्षण अभियान या उपक्रमाचं उद्घाटन आमदार संजय खोडके यांच्या हस्ते करण्यात आलंय. या अभियानाचा प्रमुख उद्देश म्हणजे शेतीतील बावीस प्रकारच्या घटकांची माहिती ही मशीनद्वारे दोन मिनिटात शेतकऱ्यांना मोबाईलवर देणं, शेतजमिनीतील मातीची गुणवत्ता सुधारून शाश्वत शेतीस प्रोत्साहन देणं, शेतकऱ्यांना मातीचा पीएच समतोल ठेवण्याबाबत मार्गदर्शन करणं, शेतीतील खर्च कमी करून उत्पादन वाढविणं, शेतकऱ्यांना योग्य प्रमाणात खतांचा वापर व वैज्ञानिक शेती पद्धती अवलंबण्यास मदत करणं, पर्यावरणीय संतुलन राखणं आणि जमिनीची सुपीकता वाढविणे. या मोहिमेअंतर्गत शेतकऱ्यांना फक्त दोन मिनिटात माती परीक्षण करणारी आधुनिक मशीन उपलब्ध करून देण्यात येत असून या उपक्रमाला शेतकऱ्यांकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. या अभियानाचं संयोजन कुलदीप बाळाभाऊ काळे यांनी केलं आहे. Bureau report, R C N news.